नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर जाणून घेऊया. खाजगी बाजार B B C private market operated by Bihani B N I की कॉटेक्स प्रायव्हेट लिमिटेड, सेलू, परभणी. आवक आलेली आहे सातशे एकाहत्तर क्विंटलची. किमान दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये. खाजगी बाजार जगदंबा ॲग्रोकेअर प्रायव्हेट लिमिटेड, पांढरकवडा, जिल्हा यवतमाळ. आवक आलेली एक हजार चारशे तीन क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये. खाजगी बाजार मराठवाडा शेतकरी खाजगी बाजार परिसर वसमत, जिल्हा परभणी. आवक आलेली एक हजार सहाशे सत्तावीस क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार सातशे पंच्याऐंशी रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सात सहा हजार आठशे एकोणचाळीस रुपये. बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली आठशे पाच क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे एक्केचाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती यावल जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली एकशे अकरा क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार तीनशे दहा रुपये, कमाल दर आहे सहा हजार पाचशे तीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे वीस रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली तीन हजार सातशे क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती बारामती जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली तेहतीस क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार नऊशे एक रुपये, कमाल दर आहे सात हजार एक रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे एक रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करा. धन्यवाद.